एकोणनव्वद नायगाव विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार युव गटाचे युवा नेते शिरीषभाऊ गोरठेकर यांचा अभिष्टचिंतन सोहळा दिनांक वीस डिसेंबरला मार्केट यार्ड उमरी येथे विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. सकाळपासूनच शिरीषभाऊ गोरठेकरांना शुभेच्छा देण्यासाठी हितचिंतकांनी मोठी गर्दी केली होती. हजारो नागरिकांनी भाऊंवर जीवापाड प्रेम करतात. विविध सामाजिक संघटना, पक्ष कार्यकर्ते, पत्रकार, कर्मचारी आदींनी भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. नागरिकांना स्वरुची भोजनाचा व्यवस्था करण्यात आली होती. कायगाव कारेगाव, जारीकोट, धर्माबादसह नायगाव भाऊंच्या वाढदिवसानिमित्त गरीब गरजू विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तकं वाटप तर अनेक ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. मी आगामी नगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये जनता आमच्यासोबत सदैव राहील असा आशावाद त्यांनी यावेळी व्यक्त केला. प्रतिनिधी Hanumant Chandankar, N T V news Marathi, Nanded.